डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगरपासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नगर जामखेड रोडवरील निंबोडी येथे कोकाटे हॉटेलमागे नव्यानंच झालेल्या आनंदबन वॉटर पार्कचा शुभारंभ मोठ्या उत्साहात युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते पार पडला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. तब्बल 6 एकरमध्ये सर्व सोयी सुविधांयुक्त असलेलं हे वॉटर पार्क आहे, यामध्ये 3 एकरमध्ये संपूर्ण वॉटर एरिया, 3 एकरमध्ये गार्डन एरिया, 12,000 चौरस फुटामध्ये water play station swimming pool, 5,000 square फुटामध्ये 2 पोहण्याचे पूल, 3,000 स्क्वेअर फुटामध्ये रोमांच डान्स, तर 2,000 पर्यटक क्षमता असलेलं भव्य असं आनंदबन वॉटर पार्क हे नागरिकांसाठी आता खुलं झालंय. या वॉटर पार्कमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था केली गेली आहे, तर लहान मुलांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी विशिष्ट प्रकारे स्विमिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर गेट टुगेदर, साखरपुडा, लग्न समारंभ, मेळावा, वाढदिवस, हुरडा पार्टी यांसह अनेक उपक्रम इथं राबवता येणार आहेत. जिल्ह्यातील पर्यटकांनी आनंदबनला भेट द्यावी असं आवाहन केलं गेलंय. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आज अतिशय आनंद वाटतोय की आपल्या नगर तालुक्यासारख्या एका गावामध्ये भव्य असं वॉटर पार्कचं उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत आपण वॉटर पार्क म्हणलं तर कुठेतरी मुंबईसारख्या ठिकाणी हॅसेल वर्ल्ड असेल, पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅश माउंटन असेल, शिर्डीसारख्या ठिकाणी वॉटर पार्क असेल. आत्तापर्यंत आपल्याला जर दर रविवारी किंवा उन्हाळा लागला आणि सगळा परिवार एकत्र सुट्टीला असला तर आपण कुठंतरी वॉटर पार्कला जाऊ असं कधीतरी प्रत्येकाचं ठरायचं आणि कुठं जायचं कुठं जायचं ते पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईला किंवा शिर्डीला हेच नावं कायम पुढे यायचे, कारण की दुसरा आपल्याला काही पर्याय नव्हता. पण आज कुठंतरी नगर तालुक्यामध्ये हे भव्य असं वॉटर पार्क झाल्यामुळं मला असं वाटतं की आता आपल्या शहरातल्या, तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातले जरी कुठं वॉटर पार्कला जायचं तर आपण निंबोडीला वॉटर पार्कला जाऊ हे प्रत्येकाच्या मनामध्ये येईल एकदा इथून गेल्याच्या नंतर.
कारण की भव्य असं वॉटर पार्क आपण पाहतोच की डोळ्याचे पारणे पेटते ना असं वॉटर पार्क इथं झालेलं आहे. खरं म्हणजे जेव्हा काम चालू होतं कदाचित आपल्यालाही वाटलं नव्हतं एवढं भव्य होईल, पण आज पाहिल्याच्या नंतर अतिशय आनंद वाटतोय की कष्ट आणि संघर्ष करून खरं म्हणजे याची निर्माता झालेली आहे. आणि हे वॉटर पार्क काय असं नाही की आता आपल्याकडे लय पैसे पडून आहेत तर काहीतरी करू, असंही नाही. तर एक गेल्या अनेक वर्षांपासून आता विशेषतः आजच्या कार्यक्रमाला आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना वेळेवर उपस्थित असायचं होतं. साहेबांचा या परिवारावरती स्नेह आणि प्रेम मोठ्या स्वरूपात आहे, म्हणून ते म्हणले की मी या कार्यक्रमाला म्हणजे मला हे टाळून पुढं काही जाता यायचं नाही, आधी यांना खुश करावं लागेल तरच मला इथून पुढं माझी गाडी निघेल. म्हणून खरं म्हणजे साहेब 4 वाजताच येऊन आनंद बनला आणि मंगेशजी आणि संपूर्ण परिवाराला शुभेच्छा देऊन गेले.
तर प्रथमतः मी अक्षयदादा कर्डिले व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द सांगतो. आधी सकाळी या कार्यक्रमाची सुरुवात कर्डिले साहेब येऊन गेलेले आहेत, पण त्यांना अचानक महत्त्वाचं काम असल्यामुळं ते आलेले नाही, म्हणजे ते आत्ता उपस्थित राहू शकले नाही, पण अक्षयदादा राहिले आहेत आणि त्यासोबत बबनदादा पाचपुते साहेब पण येऊन गेलेले आहेत आणि संग्राम भाई थोड्या वेळात येतील. त्यासोबत अजून जे आपले स्टेजवरचे जे मान्यवर आहेत, मी प्रत्येकांना नावानिशी ओळखत नाही, मी त्याच्याबद्दल त्याच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला सगळ्यांचे नावं माहीत नाही आहे, पण सर्वांचं आम्ही मनापासून स्वागत करतोय. तर आमची सुरुवात ही साधारणतः 10 वर्षापूर्वी झाली, जी आम्ही फक्त वॉटर पार्क हा प्रश्न त्यावेळेस काहीच नव्हता. हुरडा पार्टी या संकल्पनेपासून आम्ही सुरुवात केली आणि त्याचं हे स्वरूप आज water park, Hurda party, adventure park इथपर्यंत पोहोचलेलं आहे. यामध्ये सर्व म्हणजे नगरकरांचा, आपला सर्वांचा सहभाग, सपोर्ट भेटला. आमच्या सगळ्या पार्टनर जे असतील, अक्षयजी भळगट, मंगेश बेरड, जलजी बेरड आणि या सर्वांचे परिवार, म्हणजे आमचा परिवार असेल आणि आमच्या सर्व पार्टनरच्या परिवारांनी सुद्धा याच्यामध्ये खूप मेहनत घेतल्यामुळे हे वटवृक्ष तयार झाले आहे आणि या पद्धतीचं काम आम्ही अजून यापुढे पण करत राहू.
आज या कार्यक्रमासाठी सर्व पाहुणे, त्याचबरोबर मित्रमंडळी आणि तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी यांचं मी बेरड परिवार, बलदोटा परिवार व भळगट परिवाराच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. असे दादा, तुम्ही वेळ दिला, तुमचं पण धन्यवाद. सर्वांचं, पाहुणे मंडळींचं मी आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला भेट दिली आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांचं मनापासून धन्यवाद. असंच आमच्यावरती, या कुटुंबावरती असंच प्रेम राहू द्या आणि सर्वांनी स्नेहभोजन करून जावं एवढीच मी सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो.
यावेळी रावसाहेब शेळके, मिनीनाथ घुसंगे, सरपंच अनिल करांडे, उपसभापती डॉक्टर दुसुंगे, सुरेश वारुळे, अनिकेत नागवडे, सरपंच सचिन लांडगे, माजी सरपंच खंडेराव बेरड, माजी सरपंच चंद्रभान बेरड, माजी सरपंच बाबूराव बेरड, माजी सरपंच शंकर बेरड, चेअरमन भगवान भोगाडे, सरपंच बेरड, अशोक कामठे, रतन पानपाटील, रावसाहेब भोगाडे यांसह नातेवाईक मित्रमंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.